धंगेकरांना काय आता परिचित नाहीये, याच्या अगोदरपासून परिचित आहे.
दहा मिनिटं फोन करू द्या.
महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव गाजलं ते कसबा विधानसभा निवडणुकीचं जे पोटनिवडणूक लागली होती त्यानंतर who is Dhangekar म्हणून एक प्रश्न विचारण्यात आला आणि निवडणुकीचा जो निकाल लागला त्यानंतर त्याला थेट उत्तर होतं, मी रवी धंगेकर. काँग्रेसमधून ते विजयी झाले आणि आता ते त्याच काँग्रेसचा हात सोडत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेत आहेत. माझ्यासोबत आता रवी धंगेकर. एकंदरीत काँग्रेसची तुम्ही एवढ्या वर्ष साथ दिली, आता धनुष्यबाण हाती घेत आहेत, नक्की कारण काय?
अं, पहिल्यांदा मी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडी सर्व कार्यकर्ते, नेत्यांचे मनापासून आभार मानतो. अं, जेणेकरून गेली दहा वर्षे ते सातत्याने खांद्याला खांदा देऊन लढले, आम्ही लढलो. राजकारणात हार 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 जीत असती, त्यामध्ये हार मला पत्करावी लागली, पण चूक माझीच झाली असं मी समजणारा कार्यकर्ता आहे. कारण शेवटी लढणार मी होतो, सैन्य मागं होतं, पण सैन्यांमध्ये मला पराभव स्वीकारावा लागला, कारण नेतृत्व मी करत होतो. म्हणून माझं कोणाच्याबद्दल मनामध्ये शंका नाही, कोणाच्याबद्दल दोष नाही आणि प्रामाणिक त्यांनी मला लढले, मदत केली, काँग्रेस पक्षाने मदत केली, नेत्यांनी केली, उमेदवारी दिली, ते सगळ्यांचं मनापासून मतदार राजाचा आभारी मी.
काँग्रेसने तुम्हाला लोकसभेची उमेदवारी दिली, विधानसभेची सुद्धा दिली, नक्की कमीपणा कुठं पडली?
नाही, मी म्हणतो ना, माझी चुकलं माझंच, मी काय त्यांना दोष देत नाही. आणि राजकारणामध्ये अं, कोणावर टीका करून मी मोठं होणार नाही, मला माझं काम करावं लागणार आहे. त्यामुळे माझी उंची माझ्या कामाने वाढणार आहे, समोरच्याची उंची खोडून मी मोठं होणार नाही. त्यामुळे सगळे चांगले, सगळ्यांनी मला मदत केली, चुकलं माझंच.
बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती तुम्ही शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाणार, उद्धव उदय सामंत त्यांची सुद्धा भेट घेतली, तुमच्या सोशल मीडियावरती त्याचे काही संकेत सुद्धा येत होते. आता तुम्ही पक्षप्रवेश कधी करताय आणि काय तारीख ठरली?
नाही, मी सात वाजता शिंदे साहेबांना भेटणार आहे. जो काय निर्णय होईल तो मी प्रेसशी बोलणार आहे. फक्त सात वाजता, फक्त अजून किती बारा वाजले, म्हणजे सात तास राहिलेत. सात तासामध्ये मी त्यांना भेटल्यानंतर तुमच्याशी चर्चा करेन.
काही शब्द वगैरे देणार आहेत का shivsena?
मी काँग्रेसमध्ये गेलो होतो, मला काही शब्द दिला नव्हता, काँग्रेसने मला दिलं. शेवटी मी कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याचं कार्यकर्ता हा पद कोण हिरावू शकत नाही. त्यामुळे मला जर वाटलं मा अजून माझा सात वाजता जो निर्णय होईल त्यानंतर मी मला काय देणार आहे, काय घेणार आहे, मी काय करणार आहे, तर मला माझा विश्वास आहे माझ्या कामावर, माझ्या सगळ्या लोकांवर, माझ्या कार्यकर्त्यांवर, माझ्या मतदार राजावर, सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे शेवटी जे काय करणार ते समाजाच्या हिताच्या दृष्टीने जे काय करताय तेवढं करणार.
पूर्वी तुम्ही शिवसेनेमध्ये होता, आता shivsena विभागली गेली, तुम्ही शिंदे गटामध्येच जाण्याचा निर्णय का घेतला?
नाही, त्याचं सगळं सविस्तर सात वाजता तुम्हाला मी उत्तर देईन. कारण शेवटी अं, अजून माझा प्रवेश व्हायचा आहे, माझी चर्चा व्हायची, माझी बैठक व्हायची, त्यानंतर निर्णय होणार, त्यानंतर मी तुमच्याशी बोलणार.
नक्कीच आपण पाहिले तर आज सायंकाळी सात वाजता ते shivsena शिंदे गटामध्ये प्रवेश.
आपण बघतोय आज संध्याकाळी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि काँग्रेस सोडताना दुःख होतंय, मात्र मी कोणावर टीका करून मोठा होणारा नाही, मी माझ्या कामाच्या जोरावर मोठा होणारा एक साधा कार्यकर्ता आहे, अशी ही भावना त्यांनी व्यक्त केली आहे.